पुणे येथे porshe कारनं अपघात केला आणि एका अल्पवयीन मुलानं दोन सॉफ्टवेअर इंजिनियरला चिरडल्याची घटना नुकतीच घडली. या घटनेमध्ये अनेक नवीन नवीन खुलासे पुढे येत आहेत. त्यामध्ये दोन पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केल्याचे नुकतेच जाहीर करण्यात आलेले आहे, तर दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांनाही निलंबित करण्यात आलेलं आहे. या घटनेचा मागोवा आपण आज घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत ए बी पी माझाचे पुणे प्रतिनिधी मंदार गोंजारी, ज्यांनी या सर्व घटनाक्रमांजवळून पाहिलेला आहे आणि आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि याबाबत नक्की काय घडलं आणि कशा प्रकारे हे कोडं उलगडत गेलं हे आपण आज पाहणार आहोत. नमस्कार. नक्की काय प्रकार झाला आणि कशा पद्धतीनं हे कोडं उलगड उलगडत गेलेलं आहे?
अ, खरं तर आत्तापर्यंत लोकांना या सगळ्या प्रकाराबाबत बऱ्यापैकी माहिती मिळालेली आहे, कारण रोज माध्यमांमधून, समाज माध्यमांमधून याची माहिती जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचते आहे. पण तरी देखील थोडासा आपण उजाळा घ्यायचा झाला तर घडलं असं की शनिवारची मध्यरात्र पुण्यातील कल्याणीनगर आणि कोरेगाव पार्क हा सगळा परिसर पब, बार, रेस्टॉरंट यांनी अक्षरशः खचाखच भरून गेला आहे. हा पुण्याचा असा भाग आहे की ज्या ठिकाणी बाहेरून पुण्यात स्थायिक झालेल्या लोकांचं प्रमाण अधिक आहे. म्हणजे मूळ पुणं जसं आपण म्हणतो की बाबा शिवाजीनगर, कसबा पेठ, सदाशिवपेठ यापेक्षा इथलं कल्चर वेगळं आहे, कारण बाहेरून आलेल्या लोकांचं प्रमाण इथं जास्त आहे आणि त्यामुळे अनिर्बंध अशी नाईट लाईफ या भागामध्ये आहे. म्हणजे रात्री उशिरापर्यंत पार्टी कल्चर जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतं आणि या पार्टी कल्चरचाच परिणाम या अपघातामध्ये झाला. पुण्यात bramha builder म्हणून एक मोठं नाव आहे, तर या ब्रह्मा बिल्डरच्या बऱ्याच कंपन्या आहेत, पण विशाल अगरवाल, त्यांचे वडील surendra agrawal यांचा जो बांधकाम व्यवसायाचा ग्रुप आहे, तर या विशाल अगरवाल यांचा अल्पवयीन मुलगा बारावी पास झाला आणि त्याच्या निकालामध्ये त्याला साठ टक्के मार्क मिळाले आणि त्यासाठी तो मित्रांसह पार्टी करायला म्हणून रात्री साडेनऊ वाजता त्याच्या बंगल्यातून बाहेर पडला आणि हा अल्पवयीन मुलगा घरातून बाहेर पडतानाच porshe car, जी इलेक्ट्रिक कार आहे, ती कार चालवायला बसला. वडिलांनी म्हणजे विशाल अगरवालनी त्याला सोबत ड्रायव्हर पण दिला, पण ड्रायव्हर दुसऱ्या पाठीमागे एक मर्सिडीज कार होती त्यामध्ये बसला आणि विश विशाल अगरवाल यांचा हा अल्पवयीन मुलगा कार चालवायला बसला, सोबत त्याचे मित्र होते त्याच्या गाडीमध्ये आणि पाठीमागच्या गाडीमध्ये काही, आणि त्यानंतर हे सगळे गेले कोझी किचन या बारमध्ये आणि त्या ठिकाणी त्यांनी दारू पार्टी केली. सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस हजार रुपये या पार्टीचं बिल झालं.
आणि साडेबारापर्यंत ही त्यांची त्या हॉटेलमध्ये पार्टी चालली, पबमध्ये. तिथून ते साडेबाराला बाहेर पडले आणि त्या तिथे तिथून काही अंतरावरती असलेल्या हयात सूट नावाचं एक मोठं पंचतारांकित हॉटेल आहे. त्या पंचतारांकित हॉटेलच्या आतमध्ये ब्लॅक नावाचा बार आहे, तिथे गेले आणि तिथे पुन्हा दुसऱ्यांदा दारू पिले. तिथेही सत्तावीस ते अठ्ठावीस हजार रुपये त्यांचं बिल झालं आणि तिथून ते रात्री दोन सव्वा दोनच्या दरम्यान बाहेर पडले. हा जो अल्पवयीन मुलगा आहे विशाल अग्रवाल यांचा दारूच्या नशेमध्ये होता, तरीही तो गाडी चालवायला स्टेअरिंग व्हीलवरती बसला. ड्रायव्हरनी ही गोष्ट फोन करून त्याच्या वडिलांना कळवली की हा दारूच्या अंमलाखाली आहे आणि ह्यांनी गाडी चालवणं धोक्याचं आहे. मात्र वडिलांनी तरी देखील ड्रायव्हरला सांगितलं की जरी तो दारू पिलेला असला तरी त्याला तू गाडी चालवायला दे. आता मालकाने सांगितलं म्हटल्यावरती त्या ड्रायव्हरचा नाईलाज झाला. तो अल्पवयीन मुलगा गाडी चालवायला बसला, शेजारच्या सीटवरती ड्रायव्हर बसला आणि पाठीमागे त्याचे मित्र दोन पाठीमागच्या सीटवरती होते. आणि ही जी इलेक्ट्रिक कार आहे पोर्शे, काही कोटींमध्ये अडीच ते तीन कोटी रुपये या कारची किंमत आहे आणि त्याची पॉवर इतकी जबरदस्त आहे की काही सेकंदांमध्ये एकशे साठ किलोमीटरचं स्पीड ही कार पकडते. इतका या ताकद आहे या कारच्या इंजिनमध्ये. आणि कल्याणीनगरचा जो कल्याणीनगरहून आपल्या अहमदनगर रस्त्याला जोडणारा जो भाग आहे तिथून अतिशय वेगाने यांनी कार चालवली. आणि त्याचवेळी बॉलर नावाच्या एका दुसऱ्या पबमध्ये एक I T इंजिनियरचा ग्रुप त्या ठिकाणी गेला होता. त्यांचं गेट टुगेदर होतं, त्यांची देखील पार्टी होती आणि त्या पार्टीतून बाहेर पडलेले हे सॉफ्टवेअर इंजिनियर आपापल्या घरी निघालेले होते. त्यापैकी अश्विनी कोस्टा ही जी मुलगी आहे तिला तिच्या घरी सोडायला तिचा मित्र अव अवधि अवनी अवनीश अवधिया हा टू व्हीलरवरती निघाला होता. हा जो अनिश आहे तो गाडी चालवत होता, पाठीमागे अश्विनी बसलेली होती. आणि हा जो अल्पवयीन मुलगा आहे त्यांनी इतक्या वेगाने कार चालवली, अनेकांनी सी सी टी व्हीमध्ये पाहिलं असेल की या दुचाकीवरती बसलेल्या दोघांचा जागेवरतीच मृत्यू झाला धडकेमध्ये. ती मुलगी अक्षरशः हवेत फेकली गेली आणि त्यानंतर या दु दुचाकीला धडक दिल्यानंतर या अल्पवयीन मुलाची जी कार आहे ते पुढे असलेल्या आणखी एका कारला धडकली आणि त्यानंतर लोकांनी ती कार थांबली पुढच्या कार कारला धडकून. मग तो थांबल्यानंतर लोक पळत गेले आणि त्या अल्पवयीन मुलाला गाडीतून खेचून बाहेर ओढलं आणि लोकांनी त्याला त्या ठिकाणी मारहाण केली. त्या ठिकाणी मग पोलिसांना फोन करण्यात आले. दोन पोलीस अधिकारी, एक पोलीस इन्स्पेक्टर आणि एक पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक जे आहेत ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी मग पुढे तपासाला जबाबाला जबाब घ्यायला सुरुवात केली या मुलाला आणि त्याच्यासोबतच्या लोकांना अटक करून रात्री उशिराच, म्हणजे हे सगळं प्रकरण अडीच वाजता घडलं, त्यानंतर एक सव्वा तीनच्या दरम्यान या लोकांना त्यांनी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये आणलं. हा झाला त्या रात्रीचा घटनाक्रम.
मग यानंतर हे जे झालं त्याच्यामध्ये पुढं काय नक्की झालं, याच्यामध्ये पुन्हा या सगळ्या गोष्टींचा उलगडा कसा झाला?
आता आपण घटनाक्रम पाहिला की त्या रात्री नक्की काय घडलं, कशामुळं घडलं. जेव्हा यांना पोलीस स्टेशनला नेण्यात आलं तेव्हा इतका गंभीर अपघात अपघात घडला होता. तर पहिली गोष्ट, जे त्या ठिकाणी जे दोन पोलीस अधिकारी होते, एक पोलीस निरीक्षक होते जगळा जगदाळे नावाचे आणि एक सहाय्यक पोलीस निरीक्षक होते तोडकरी नावाचे, त्यांनी ही गोष्ट त्यांच्या वरिष्ठांना सांगणं अपेक्षित होतं, कंट्रोल रूमला सांगणं अपेक्षित होतं. कारण कंट्रोल रूमला जर ती गोष्ट कळाली असती तर त्यावेळी नाईट राऊंडला एक पोलीस उपायुक्त होते संदीप सिंग गिल नावाचे, तर ते तिथे येऊ शकले असते आणि वरिष्ठांनी मग तपास हातामध्ये घेतला असता आणि पुढे ज्या काही चुका झाल्या तपासामध्ये त्या झाल्या नसत्या. मात्र या दोन पोलीस अधिकाऱ्यांनी ही गोष्ट वरिष्ठांपर्यंत त्यावेळी जाऊ दिली नाही आणि त्यानंतर मग या पोलीस स्टेशनला या अल्पवयीन मुलाला आणल्यानंतर त्या ठिकाणी आमदार सुनील टिंगरे वडगाव शेरी मतदारसंघाचे त्या ठिकाणी आले आणि त्यानंतर मग आरोप झाला की सुनील टिंगरेंनी तपासाला प्रभावित करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं होत होतं, रात्री सगळा गोंधळ सुरू होता येरवडा पोलीस स्टेशनला, खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा जमा होता आणि आठ वाजता या मुलावरती पहिला गुन्हा नोंद झाला, तो कलम तीनशे चार अ अंतर्गत. तीनशे चार अ म्हणजे निष्काळजीपणे वाहन चालवून एखाद्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरणं. खरं तर यापेक्षा अधिक कड कडक कलम लावणं अपेक्षित होतं, ते तीनशे चारचं, म्हणजे कलम तीनशे चार अ अ हे वेगळं आणि कलम तीनशे चार म्हणजे नुसतं तीनशे चार हे वेगळं. तर तीनशे चार अ हे निष्काळजीपणे वाहन चालवून मृत्यूला कारणीभूत ठरणं यासाठीचं, आणि कलम तीनशे चार हे अनइंटेन्शनल मर्डर म्हणजे विनाहेतू एखाद्याची हत्या करणं अशा गंभीर स्वरूपाचं आहे. तर अपेक्षित हे होतं की तीनशे चार कलम लावणं, मात्र पोलिसांनी लावलं तीनशे चार अ. आणि त्याच्यातून मग जेव्हा रोष सुरू झाला किंवा सगळ्या गोष्टी समोर यायला लागल्या तेव्हा मग पोलिसांची तारांबळ उडाली आणि दुसरा एफ आय आर करण्यात आला तीनशे चार कलमांतर्गतला. आणि इथेच लोकांना संशयाला सुरुवात झाली की दोन एफ आय आर का झाले एकाच गुन्ह्यामध्ये. आणि हे सगळं झालं, त्या मुलाला नऊ वाजता वैद्यकीय तपासणीसाठी न्यायचं ठरलं आणि त्याला वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं. आणि आत्ता जी गोष्ट समोर आली आहे की वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं, त्यानंतर तो दारू पिलेला आहे हे पोलिसांनी एफ आय आरमध्ये नमूद केलं होतं, पण ते रेकॉर्डवरती येण्यासाठी त्याची ब्लड सॅम्पलची टेस्ट होणं आवश्यक होतं, रक्ताची चाचणी. तर रक्त घेतलं त्या मुलाचं ससूनमधल्या डॉक्टरांनी, मात्र ते रक्त पुढं तपासणीसाठी न देता या मुलाचं रक्त चक्क डस्टबिनमध्ये टाकलं आणि दुसऱ्याच एका व्यक्तीचं रक्त तपासणीसाठी पुढं देण्यात आलं. हे सगळं ज्यांनी केलं ते दोन वैद्यकीय अधिकारी, दोन डॉक्टर अटकेमध्ये आहेत. ससून रुग्णालयाचे डॉक्टर अजय तावरे यांच्या सांगण्यावरून या अपघात कॅज्युअलिटी जो डिपार्टमेंट आहे त्याच्यामधले डॉक्टर श्रीहरी म्हणून जे आहेत त्यांनी हे रक्ताचे जे काही नमुने आहेत ते बदलले, म्हणून या दोन डॉक्टरांना देखील अटक करण्यात आली. तर या डॉक्टरांनी चुकीच्या व्यक्तीचं, दुसऱ्याच एका व्यक्तीचं रक्त जे आहे ते सॅम्पलिंगसाठी पाठवलं आणि त्यानंतर या मुलाला पुन्हा पोलीस स्टेशनला आणण्यात आलं आणि पोलीस स्टेशनला आणण्यात आल्यानंतर दुपारी त्या मुलाला पिझ्झा खायला दिला गेला. म्हणजे एखाद्या गुन्हेगाराला खरं तर अशा प्रकारची ट्रीटमेंट देणं अपेक्षित नाही आहे. मात्र त्यानंतर बातम्यांना सुरुवात झाली. रविवार होता, मी माझ्या कॅमेरामॅनसह त्या ठिकाणी गेलो आणि त्यावेळी सगळं सामसूम, दुपार म्हणजे साडेदहा अकराची वेळ होती, तोपर्यंत वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते जे दोन निलंबित करण्यात आले त्यावेळी तिथे नव्हते, ते पोलीस या हॉस्पिटलला गेले होते. मी स्पॉटला गेलो, ती गाडी दाखवली आणि त्यानंतर मग असा संशय यायला लागला की लोक याबद्दल बोलत का नाही आहेत. म्हणजे एरवी इतका अपघात घडला तर नातेवाईक, मित्र बोलत बोलतात, त्यांचा रोष संताप व्यक्त करतात. यावेळी तिथे बोलत नव्हते. याच्यावरून लक्षात आलं की लोक जे आहेत ते कोणत्या तरी दबावाखाली आहेत. आणि जेव्हा मग बातम्या याच्या सुरू झाल्या, मी एक बारा वाजताच्या दरम्यान पहिली बातमी माझ्या चॅनलसाठी दिली. त्यानंतर मग पुन्हा सगळी चक्र फिरायला सुरुवात झाली आणि आपल्यावरती हे प्रकरण शिकू शकतं हे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना लक्षात आलं आणि मग त्याचे पुन्हा रक्ताचे नमुने दुसऱ्यांदा घेण्यात आले आणि ते एका खाजगी लॅबोरेटरीला डी एन ए सॅम्पलिंगसाठी देण्यात आले आणि त्याच्यातून हे सगळं उघड झालं की ज्या रक्ताचे नमुने ससून रुग्णालयातील डॉक्टरांनी तपासणीसाठी दिले ते या अल्पवयीन मुलाचे नव्हतेच, त्यांनी दुसऱ्याच व्यक्तीचे दिले होते. हे डी एन ए सॅम्पलिंगमधून लक्षात आलं आणि त्यानंतर या दोन मोठे डॉक्टर आहेत, डॉक्टर अजय तावरे हे ससून रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम पाहिले. त्यांनी काही दिवसांपूर्वीच त्यांची forensic medicine and tech tex toxicology नावाचं एक डिपार्टमेंट आहे बी जे मेडिकल कॉलेजचे, तिथं बदली झाली होती. तरी देखील त्यांच्या प्रभावाने त्यांनी त्या रात्री फोन केला आणि त्यांनी ब्लड सॅम्पल चक्क बदलले आणि हे बदलण्यासाठी डॉक्टर अजय तावरेंना हा जो अल्पवयीन मुलगा आहे त्याचे वडील विशाल अग्रवाल यांचा फोन गेल्याचं फोन रेकॉर्ड्समधून, फोन कॉल्समधून समोर आलं आणि त्यानंतर या दोन डॉक्टरांना अटक झाली.
एकूणच या अल्पवयीन मुलाची जी पार्श्वभूमी आहे, त्यांच्या वडिलांची आणि त्यांच्या आजोबांची नक्की काय पार्श्वभूमी, एवढे मोठं सगळं कांड करून देखील ही सगळी यंत्रणा राबवण्यामध्ये त्यांचा मोठा व हे आहे म्हणजे सहभाग आहे. खरं तर या मुलाला पाठीशी तर घातलं तर घातलं आणि त्याच्याबरोबर इतर लोकांना देखील आपल्या पद्धतीनं भ्रष्टाचार करायला लावणं की चुकीचे रिपोर्ट द्यायला लावणं किंवा पोलिसांना पण दबाव आणणं अशा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मग यामध्ये नक्कीच त्यांच्या आईवडिलांची आणि आजोबांची काय पार्श्वभूमी आहे?
पार्श्वभूमी जर सांगायचं झालं तर आपल्याला जवळपास चाळीस एक वर्ष मागं जायला लागेल. आणि ही घटना इतकी प्रच्छन्नपणे का दडपण्याचा प्रयत्न झाला आणि हे करणारे हे अग्रवाल कुटुंबीय नक्की काय आहेत, कोण आहेत, यांची पार्श्वभूमी लक्षात घेतली तर हे आत्ता असं का घडलं हे आपल्याला समजतं. तर हे अग्रवाल कुटुंब मूळचं विदर्भातल्या भंडारा जिल्ह्यातलं आणि तिथून ते खूप वर्षांपूर्वी, जवळपास एक पन्नास वर्षांपूर्वी त्यावेळी पुणे शहराच्या बाहेर असलेल्या वडगाव शेरीमध्ये आलं आणि त्यांनी भंगारचा व्यवसाय सुरू केला. आज bramha builder या नावाने हे सगळे अग्रवाल कुट बंधू ओळखले जातात. पण ब्रह्माच्या अनेक कंपन्या आहेत. ब्रह्मा कॉर्प आहे, ब्रह्मा रिअल इस्टेट आहे, ब्रह्मा रिअल्टी आहे, ब्रह्मा मल्टीकॉन आहे. तर ह्या ब्रह्मा अद्याक्षराने सुरू होणाऱ्या कंपन्या ज्या आहेत सगळ्या, त्या ज्यांच्या नावाने आहेत ते ब्रह्मदत्त अग्रवाल. तर ते पुण्यामध्ये आले आणि त्यावेळी वडगाव शेरी हा भाग पुण्यामध्ये नव्हता, एक छोटंसं गाव होतं पुण्याच्या बाहेरचं. आज सगळा तो मध्यवर्ती पुण्याचा भाग आहे. तिथे त्यांनी भंगारचा व्यवसाय सुरू केला. भंडाऱ्यातून येऊन जे भंगार असतं त्या भंगारातून धातू वेगळे करायचे आणि त्याच्यावरती प्रक्रिया करायची, असा तो व्यवसाय होता. त्यासाठी मग त्यांनी एक छोटा फॅक्टरी देखील त्या ठिकाणी उभारली. आणि या ब्रह्मदत्त अग्रवाल यांना चार मुलं, पहिले सुरेंद्र कुमार अग्रवाल, महेंद्र कुमार अग्रवाल, रामकुमार अग्रवाल आणि विनोद कुमार अग्रवाल. हे चारही भाऊ त्यांच्या वडिलांना म्हणजे ब्रह्मदत्त अग्रवाल यांना त्या व्यवसायामध्ये मदत करायला लागले. आणि सुरुवातीलाच एक सूत्र ठरलं की जो काही नफा येईल तो समान या चौघांनी वाटून घ्यायचा. म्हणजे शंभर रुपयांचा नफा झाला तर चार भावांनी प्रत्येकी पंचवीस रुपये आपसामध्ये वाटून घ्यायचे. हे सूत्र ठरलं. आणि ही भंगाराची त्यांची इंडस्ट्री चाल चालू होती. त्यावेळी त्यांना अतुर संतनानी नावाची व्यक्ती भेटली आणि या अतुर संतनानींनी सांगितलं की बांधकाम व्यवसायामध्ये पुढं पैसा कमवण्याची खूप मोठी संधी आहे. कारण त्यावेळी पुणे वाढायला लागलं होतं. पुण्यामध्ये नवनवीन उद्योग येत होते. म्हणजे पुण्याच्या भोवताली automobile sector, M I D Cs वाढत होत्या. मग तुमचं Chakan M I D C आहे, Ranjangaon M I D C आहे, Pimpri Chinchwad M I D C, Bhor M Bhosari M I D C, हा सगळा परिसर त्यावेळी विकसित व्हायला सुरुवात झाली होती. बाहेरून लोक येत होते आणि या नवीन येणाऱ्या लोकांना घरांची गरज होती. आणि त्यामुळं तुम्ही रिअल इस्टेटमध्ये, बांधकाम व्यवसायामध्ये उतरला तर तुम्हाला खूप मोठं भविष्य आहे असं त्यांनी सांगितलं. आणि एकोणीसशे शहाऐंशी साली हे अग्रवाल बंधू बांधकाम व्यवसायात उतरले आणि पुण्यातल्या बुधवार पेठेमध्ये एकोणीसशे शहाऐंशी साली त्यांनी त्यांची पहिली इमारत उभी केली. छोटी इमारत होती, मात्र त्यांना यातून मिळणारा नफा किती आहे लक्षात आला आणि त्यांनी मग मागं वळून पाहिलं नाही आणि मग त्यांनी मोठे गृहप्रकल्प उभारायला सुरुवात केली. खास करून दक्षिण पूर्व पुणे जे आहे, ज्याला आपण कोंढवा, हडपसर, त्यानंतर चंदननगर, खराडी, वाघोली, वडगाव शेरी हा जो भाग आहे दक्षिण पूर्व पुण्याचा, तिथं यांनी मोठे गृहप्रकल्प बांधायला, लोकांना घरं, फ्लॅट्स विकायला सुरुवात केली. आणि त्याच काळामध्ये पुण्यामध्ये I T सेक्टरचा उदय झाला आणि I T सेक्टरच्या उदयामुळे घरांच्या किमती आणखी वाढायला लागल्या. जे I T engineer आहेत त्यांच्यासाठी जे काही सपोर्टिंग स्टाफ आहे यांना घरांची गरज होती आणि हे घरांची गरज पुण्यातल्या बांधकाम व्यावसायिकांनी पुरवायला सुरुवात केल्यानंतर त्यांची संपत्ती सुपरसॉनिक वेगाने वाढली. खूप श्रीमंत हे सगळे लोक व्हायला लागले आणि अर्थातच ब्रह्मा ग्रुप आहे तो देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे कमवायला लागला, मोठा मोठा झाला आणि या चौघांची संपत्ती मोठ्या प्रमाणात वाढायला लागली. या चौघांना एक बहीण होती, म्हणजे अग्रवाल बंधूंना. तर या बहिणीचे जे मिस्टर आहेत गुप्ता नावाचे, तर ते त्यावेळी उत्तर भारतामध्ये होते, तर तेही पैसेवाले होते. त्यांना पण यांनी पार्टनर करून घेतलं आणि पुण्यामध्ये ली मेरिडियन नावाचं हॉटेल त्यांनी उभारलं. परत त्यांच्यामध्ये आपसात वाद झाले, ते त्यांचे जे भाऊजी आहेत गुप्ता नावाचे ते वेगळे झाले आणि हे बंधू पुढं त्यांचं काम करत राहिले. मात्र या चार भावांमध्ये पहिल्यांदा वितुष्ट आलं दोन हजार आठ साली, जेव्हा या चारही भावांची मुलं याच व्यवसायामध्ये यायला सुरुवात झाली, म्हणजे पुढची पिढी. आता हे चार बंधू होते, पण या चार भावांना, चारपैकी तीन भावांना प्रत्येकी एक मुलगा, म्हणजे सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना एक मुलगा, रामकुमार अग्रवाल यांना एक मुलगा, महेंद्र कुमार अग्रवाल यांना देखील एक मुलगा. मात्र चौथे जे बंधू आहेत विनोद कुमार अग्रवाल यांना दोन मुलं. त्यामुळं चौघांची मुलं जेव्हा व्यवसायात आली तेव्हा पाच वाटेकरी झाले. आधीची पिढी जो नफा आहे तो चौघांमध्ये वाटून घ्यायची प्रत्येकी. पुढची पिढी जी आली, या चौघांची जी मुलं आली ती पाच आली. मग नफा चौघांमध्ये वाटायचा की पाच जणांमध्ये वाटायचा, यावरून वाद झाला. सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचं म्हणणं होतं की नफा नफ्याचे चारच हिस्से व्हायला पाहिजेत आणि ह्यातून मग सुरेंद्र कुमार अग्रवाल वेगळे झाले आणि बाकीचे तीन बंधू वेगळे झाले आणि त्याच्यातून त्यांच्यात मालमत्तेवरून काही हजार कोटींची मालमत्ता वादाला सुरुवात झाली. आणि या वादातून सुरेंद्र कुमार अग्रवाल यांनी रामकुमार अग्रवाल हे त्यांचे सख्खे बंधू, या सख्या बंधूंच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या कारस्थानांना सुरुवात केली. सगळ्यात आधी रामकुमार अग्रवाल यांच्या सुनेनी रामकुमार अग्रवाल यांच्या मुलाच्या आणि रामकुमार अग्रवाल यांच्या आणि घरातल्या एकूण लोकांच्या विरोधात छळवणुकीची, म्हणजे कलम चारशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत आपण जी म्हणतो ती तक्रार दिली. आणि ही तक्रार देण्यामागे त्या सुनेला फितवण्यामध्ये सुरेंद्र कुमार अग्रवाल हे होते असं बोललं गेलं. मात्र त्यानंतर प्रकरण अतिशय टोकाला जेव्हा गेलं तेव्हा दोन हजार नऊ साली या रामकुमार अग्रवाल यांच्याकडे त्यावेळी शिवसेना नेते अजय भोसले हे काम करायचे, लायझनिंगचं काम करायचे. अजय भोसलेंना दोन हजार नऊ साली विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून वडगाव शेरी मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आणि ही उमेदवारी देण्यात आल्यानंतर प्रचाराला त्यांनी सुरुवात केली आणि हे अजय भोसले रामकुमार अगरवाल यांच्यासाठी काम करायचे आणि सुरेंद्र कुमार अगरवाल आणि रामकुमार अगरवाल यांच्यातील वाद वाढत चालला होता आणि या वादातून मग अजय भोसले हे रामकुमार अगरवाल यांना मदत करतायत हे लक्षात आलं, सगळी ताकद रामकुमार अगरवाल यांच्या मागे उभा करतायत. तेव्हा सुरेंद्र कुमार अगरवाल यांनी अजय भोसले यांना यांना मारण्याची सुपारी द्यायचं ठरवलं छोटा राजनला. ती सुपारी देण्यात आली आणि दोन हजार नऊमध्ये पुण्यातील जर्मन बेकरीच्या जवळ पहिला गोळीबार करण्यात आला अजय भोसले यांच्यावरती आणि पुढं ते जेव्हा मुंडव्याच्या दिशेने गेले तेव्हा दुसरी गोळी झा झाडण्यात आली, जी गोळी अजय भोसले यांच्या गाडीत बसलेल्या दुसऱ्या एका व्यक्तीला लागली, अजय भोसलेंना लागली नाही. आणि त्यामुळे मोठा गदारोळ उठ उठला. सुरुवातीला तर असं सांग आरोप झाले की राजकीय वादातून हा सगळा गोळीबार झाला आहे, पण पुन्हा जेव्हा तपास सुरू झाला, पुणे पोलिसांनी सुरुवातीला तपास केला, पुन्हा तो सी I डीकडे गेला आणि पुन्हा सी बी आयकडे गेला आणि पुन्हा लक्षात आलं की अजय भोसले यांच्या हत्येची सुपारी सुरेंद्र कुमार अगरवाल यांनी छोटा राजनला देण्यात दिली होती. त्यानंतर मग आठ जणांच्या विरोधात नव्याने एफ आय आर करण्यात आली. या आठ जणांमध्ये छोटा राजन आहे, सुरेंद्र कुमार अगरवाल आहे आणि एकूण आठ जण आहेत, इतर सहा जण आहेत, गोळी मारणारे आहेत, त्यांना मदत करणारे असे सहा जण आहेत. ही केस अजूनही सुरू आहे. मात्र सुरेंद्र कुमार अगरवाल यांना इतक्या महत्त्वाच्या केसमध्ये कधीही अटक झाली नाही. यावरून त्यांनी वकील असतील, police, C I D, C B I असतील, या लोकांना कशा प्रकारे प्रभावित केलेलं असू शकतं हे आपल्याला लक्षात येतं की इतक्या गंभीर प्रकरणामध्ये हत्तीचं कारस्थान सुरेंद्र कुमार अगरवाल यांनी रचलं आणि हत्तीची सुपारी दिली म्हणून गुन्हा नोंद झाला, मात्र अटक त्यांना होऊ शकली नाही. यावरून या सुरेंद्र कुमार अगरवाल यांची ताकद किती मोठी आहे हे आपल्याला लक्षात येतं. आणि ही अशी सगळी पार्श्वभूमी या अगरवाल कुटुंबांची आणि या पार्श्वभूमीतूनच जेव्हा हा कल्याणीनगरचा अपघात घडला तेव्हा त्यांनी सगळे प्रकार वापरायचं ठरवलं. सुरुवातीला तर त्यांनी जो शेजारी बसलेला ड्रायव्हर होता गंगाराम पुजारी नावाचा, त्याला असं सांगितलं की तू तुझ्या नावावरती हा गुन्हा घे, म्हणजे तू असं सांग की तू स्वतः गाडी चालवतोय, म्हणजे पोलीस तुला अटक करतील आणि काही दिवस तू अटक हो, तुला आम्ही त्याच्या बदल्यात मोठे पैसे देऊ, असं त्यांनी सांगितलं. मात्र जेव्हा त्या ठिकाणी मोठा जमाव होता, ज्यांनी स्वतः पाहिलं होतं की तो अल्पवयीन मुलगा गाडी चालवतोय, यांनी जेव्हा पोलिसांसमोर आरडाओरड सुरू केली तेव्हा पोलिसांना अल्पवयीन मुलावरती नाईलाजानी गुन्हा दाखल करावा लागला आणि हे सगळं प्रकरण हळूहळू पुढे यायला सुरुवात झाली. मात्र पुन्हा जेव्हा लक्षात आलं की ह्या गंगारामला सुरेंद्र कुमार अग्रवाल यांनी डांबून ठेवलं होतं, तेव्हा मग सुरेंद्र कुमार अग्रवाल यांनाही अटक झाली आणि विशाल अग्रवाल तर आधीपासूनच अटक आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये विशाल अग्रवालनी खोटा जो काही माहिती आहे ती दिली म्हणून. आणि आता तर डॉक्टरांना देखील फोन करून ब्लड रिपोर्टच बद बद बदलायला त्यांनी सांगितलं. यावरून आणखी एक गुन्हा या विशाल अग्रवालच्या विरोधात दाखल झाला आहे. तर ही अशी गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी या अग्रवाल कुटुंबाची आहे आणि या पार्श्वभूमीतूनच हा सगळा प्रकार अपघाताचा दडपण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
मग आपण असं पाहतो की आता हा हे प्रभावित करून लोकांना त्यांनी अशा पद्धतीचं चुकीच्या पद्धतीनं हे केलेलं आहे, वापर करून घेतलेला आहे. सगळी यंत्रणा आपण बघतोय की या सगळ्या यंत्रणेचा गैरवापर करून त्यांनी स्वतःचा हेतू साध्य करण्याचा प्रयत्न केला. पण एकूणच लोकांचा, जनतेचा रेटा आणि प्रसारमाध्यमांचं काम यामुळं कदाचित त्यांना आणि पोलिसांना अखेर त्याच्यावर गुन्हा दाखल करून योग्य दिशेनं जाण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. मात्र एकूणच हे जे दोन सॉफ्टवेअर इंजिनियर त्यांनी जीव जीव गमावला, तर त्यांच्याबद्दल आपण आता हे त्यांना कसा न्याय मिळू शकतो असं वाटतंय आपल्याला?
नाही, आता जे दोन इंजिनियर्स जे होते अश्विनी कोस्टा आणि अनिश अवधिया, हे यांचं जाणं तर दुर्दैव आहे. ते ते झालेलं नुकसान ते कधीही कशानेही भरून येणार नाही आहे. म्हणजे त्यांच्या कुटुंबाला नुकसान भरपाई ही भविष्यकाळात मिळेल, सरकारी पातळीवरून जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण झाल्यानंतर मिळेल. पण जे झालेलं नुकसान आहे, कारण दोघंही अगदी पंचवीस सत्तावीस अशा वयाची होती, ते काही कधीच भरून येणार नाही. पण याच्यातून पुण्यातलं जे काही पब आणि पार्टी पार्टी कल्चर आहे ते चव्हाटेवरती आलं. मी सुरुवातीला जसं म्हटलं की पुण्यातला कल्याणीनगर, कोरेगाव पार्क हा भाग जो नव्याने गेल्या काही वर्षांमध्ये विकसित झाला, तर त्या ठिकाणी अनिर्बंध असे पब, बार, रेस्टॉरंट्स हे उघडले गेले. आणि एरवी जे जुनं पुणं आहे तर तिथे कोणी एखादे कृत्य केलं, म्हणजे दारू पिऊन कोणी आला किंवा आणखी काही गैरकृत्य केलं तर त्याला विचारलं जातं, तू असं का करतोयस किंवा तू कुठला आहेस. आणि एरवी ते माहीतच असतं की हा अमुक अमुक व्यक्ती इकडे, म्हणजे आपण जसं इथं इथल्या लोकांना माहिती आहे की बाबा मी कुठे राहतो, तुम्ही कुठे राहता, आणखी कोण कुठे राहतो, कोण कोणाचा नातेवाईक आहे. तसं जुन्या पुण्यामध्ये बऱ्यापैकी माहिती आहे की हा इथला आहे. पण हे जे कल्याणीनगर आणि कोरेगाव पार्क, वडगाव शेरी हा जो परिसर आहे हा नव्याने विकसित झाला आहे. कोणी उत्तर प्रदेशमधून आलं आहे, कोणी दिल्लीवरून आलं आहे, कोणी मध्य प्रदेशवरून आलं आहे, कोणी केरळ तमिळनाडूवरून आलं आहे, कोणी इतर कुठल्या जिल्ह्यातून आलं आहे, कोणी नागपूरवरून आलं आहे, कोणी आणखी लातूरवरून आलं आहे, कोणी आणखी कुठल्या, असे वेगवेगळ्या भागातून आलेले लोक, ज्याला आपण मेट्रोपॉलिटन सिटी म्हणू शकतो की वेगवेगळ्या संस्कृतींचा संगम आहे, वेगवेगळ्या भागातून आलेल्या लोकांचा संगम आहे. आणि याच्यातून झालं असं की मग कोणी कोणाला विचारणारं राहिलं नाही आणि त्यातून हे पब कल्चर वाढत गेलं आणि लोकांनी अनेकदा पोलिसांकडे तक्रारी केल्या. अनेक वर्ष लोक हे सगळं त्या भागात राहणारे जे आहेत ते सोसत आहेत. खरं तर कल्याणीनगर कोरेगाव पार्क हा पुण्यातला सगळ्यात पॉश एरिया, तिथल्या घरांची किंमत पुण्यात सर्वात जास्त, कारण लोक तिथं घर घेतात ते तिथं असलेल्या शांततेसाठी किंवा चांगला निसर्ग आहे, हिरवळ आहे यासाठी. पण गेल्या काही काळात तिथं इतके अनिर्बंध पब रेस्टॉरंट्स निर्माण झाले की लोकांना त्रास व्हायला लागला. कारण जिथे कुठे मोकळी जागा भेटते, एखादा मोकळा फ्लॅट आहे की तिथे बारचं लायसन लायसन घेऊन यायचं, पबचं लायसन घेऊन यायचं आणि ते सुरू करायचं, किंवा एखादी पार्किंगमध्ये जागा आहे तर तिथे एखादं रेस्टॉरंट सुरू करायचं, असे सगळे प्रकार व्हायला लागले आणि त्याच्यातून हे सगळं वाढत गेलं. आणि रात्री मध्यरात्री उशिरापर्यंत मग पार्ट्या चालायच्या, आवाज, आरडाओरड हे सगळं त्या ठिकाणी चालाय चालायचं. लोक द तक्रार करायचे, पोलीस यायचे, पण पुन्हा पोलीस निघून गेले की पुन्हा तसंच चालू राहायचं. या घटनेमुळे हे सगळं उघडकीस आलं, चव्हाट्यावरती आलं. जे दोन जीव गेले त्यांचं नुकसान तर भरून निघणार नाही, त्यांच्या घरातल्यांना पैशाच्या स्वरूपामध्ये नुकसान भरपाई मिळेल देखील, पण महत्त्वाचं आहे ते हे जे पार्टी कल्चर आहे किंवा हे रात्री उशिरापर्यंत वाहन चालवणं, आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे अल्पवयीन मुलाच्या हातामध्ये अशी कार चालवायला देणं हे जे आहे ते किती गंभीर ठरू शकतं हे या घटनेतून समोर आलं. आणि याच्यातून जो लोक जे म्हणतात ना पैशाची मुजोरी, हे तर समोर आलीच, पण जे पार्टी कल्चर डेव्हलप झालेलं आहे त्याच्यावरती कारवाई व्हायला लागलेली आहे. पोलिसांकडून कारवाई होते, एक्साईज डिपार्टमेंटकडून कारवाई होते आणि अर्थातच महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून जे अनेक पब किंवा बार रेस्टॉरंट जे अनधिकृत आहेत किंवा नियमबाह्य पद्धतीनं त्यांनी त्यांचं बांधकाम वाढवलेलं आहे त्यांच्यावरती कारवाई होते. तर महत्त्वाचं हे आहे की जी अल्पवयीन मुलं आहेत त्या मुलांवरती त्यांचे पालक संस्कार कसे करतात, त्यांना कसं मोठं करतात, हे अतिशय महत्त्वाचं आहे, हे यातून समोर आलं.
अशा घटना घडू नयेत म्हणून आता कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे आणि प्रशासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा यांनी काय नक्की केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
नाही, याच्यात जबाबदारी एका कुठल्याही यंत्रणेची नाही. पहिली जबाबदारी तर पोलिसांची आहेच की बाबा पोलिसांनी या रेस्टॉरंट्स आणि बारला सुरू ठेवण्यासाठी जी काही वेळ दिलेली आहे ती वेळ हे पाळतायत का हे बघणं. खरं तर धोरण सरकारनी, राज्य सरकारनीच ठरवलं की रात्री दीड वाजेपर्यंत हे पब, बार, रेस्टॉरंट सुरू राहू शकतील. आता हे सरकारचंच धोरण आहे, त्यामुळे पोलिसांना ते सुरू ठेवायला परवानगी दिली द्यावी लागते. पण त्यानंतर तरी किमान ह्या पब, बार, रेस्टॉरंट्स मध्ये जे असलेले लोक आहेत ते बाहेर पडतात का? बाहेर पडल्यानंतर हे बाहेर पडलेली लोक परत कुठेतरी आणखी दारू प्यायला रस्त्यावरतीच बसतात किंवा रस्त्याच्या कडेलाच कुठेतरी पुन्हा दारू पिणं सुरू असतं किंवा रस्त्याच्या कडेलाच घोळक्याने ते थांबणं सुरू असतं. तर याच्यावरती नियंत्रण ठेवणं हे पोलिसांचं काम आहे. दुसरी दुसरी जबाबदारी एक्साईज डिपार्टमेंटची की ते लायसन्स देतात पब, बार, रेस्टॉरंट्सना. तर लायसन्स देताना तो बा पब, बार, रेस्टॉरंट हे सगळ्या नियमांचं पालन करतायत का हे पाहणं एक्साईज डिपार्टमेंटचं काम आहे. तिसरी जबाबदारी आहे महापालिकेची की जे बांधकाम आहे पबचं किंवा रेस्टॉरंटचं तर ते तेवढं आहे का मधल्या काळामध्ये त्यांनी हळूच अनधिकृत आणखी बांधकाम वाढवलं आहे, म्हणजे रूफटॉप बार म्हणतो, हे पाहणं पुणे महापालिकेची जबाबदारी. ह्या सगळ्या यंत्रणा यामध्ये यावेळी अपयशी ठरल्या हे या सगळ्या प्रकरणात लक्षात आलं. आणि त्यानंतर चौथी जबाबदारी अर्थातच सगळ्यात मोठी त्या मुलाच्या पालकांची आहे, कारण ह्या सरकारी यंत्रणा त्यांचं काम करतातच, पण अर्थात सगळ्यात मोठी जबाबदारी आहे ती पालकांची की हे पालक त्यांच्या मुलांना कसं वाढवतात, त्यांच्यावरती कसे संस्कार करतात. तो मुलगा अल्पवयीन आहे आणि तो दारू पिलेला आहे हे त्याच्या वडिलांना ठाऊक होतं, किंबहुना त्याच्या वडिलांनी त्याला दारू पार्टी करायला पैसे दिले होते. सतरा वर्षांचा मुलगा आधी सत्तेचाळीस हजार आणि त्यानंतर जे काही आहे ते जवळपास सत्तावीस अठ्ठावीस हजार असे मिळून जवळपास पंच्याहत्तर हजारांची दारू आपल्या मित्रांसह एका रात्रीमध्ये पितो आणि त्यासाठीचे पैसे अर्थातच वडिलांच्याच ए टी एम कार्डमधून, डेबिट कार्डमधून तो भरतो, कारण सतरा वर्षाच्या मुलाकडं काही पैसे असण्याचं कारण नाही आहे. तर हे वडिलांचा दृष्टिकोन आहे की आपल्या सतरा वर्षाच्या मुलांनी दारू पिली तरी हरकत नाही, हा एक भाग. दुसरं, वडिलांना असं वाटतं की आपल्या अल्पवयीन मुलांनी दारू पिऊन गाडी चालवली तरी हरकत नाही, हा दुसरा भाग. याच्यावरून त्या मुलाचं नाही, त्या मुलाच्या वडिलांचे संस्कार समोर येतात. तर अशा घटना रोखायच्या कशा हा तुमचा प्रश्न होता. सुरुवात प्रत्येक पालकाने आपल्या घरातून करायला हवी की आपण आपल्या मुलावरती संस्कार कसे करतो.
धन्यवाद. आज आपण यामध्ये porshe car अपघाताची भरपूर माहिती घेतलेली आहे आणि खरा आपण शेवटच्या टोकापर्यंत आणि त्यांचं जे बिल्डर आहेत bramha builder यांच्या प्रत्येक गोष्टीची आपण आत्ता माहिती घेतलेली आहे. आपण पाहत आहात mandeshi news.